नांदेड जिल्ह्यातील नायगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी अर्चना संजय चव्हाण यांची सर्वसाधारण महिला प्रवर्गातून निवड जाहीर करण्यात आली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये बहुचर्चित असणाऱ्या नायगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्षपद हे 2.5 वर्षांसाठी सर्वसाधारण महिला वर्गाला जाहीर झाले होते. त्यानुसार सर्वसाधारण प्रवर्गाच्या राखीव जागेवरून निवडणूक घेण्यात आली आणि तीनही महिलांना नगराध्यक्ष पदाचा बहुमान देण्याचा निर्णय माजी आमदार वसंतराव चव्हाण यांनी घेतला होता.
पहिल्यांदा बिनविरोध म्हणून निवडून आलेल्या गीता नारायण जाधव यांना 10 महिन्यांसाठी नगराध्यक्षपद देण्यात आले होते. त्यांनी निर्धारित 10 महिन्यानंतर राजीनामा दिल्यामुळे मीना सुरेश कल्याण यांची नगराध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. त्यांचा देखील 10 महिन्याचा कार्यकाळ संपताच त्यांनीही 30 नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी यांना राजीनामा दिला होता. त्यामुळे नायगाव नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदी अर्चना संजय चव्हाण यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. याप्रसंगी माजी आमदार वसंतराव चव्हाण, उपनगराध्यक्ष विजय चव्हाण यांच्यासह सर्व विद्यमान नगरसेवक उपस्थित होते. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून बिलोलीचे उपविभागीय अधिकारी सचिन गिरी आणि नायगावच्या तहसीलदार तथा प्रभारी सीईओ मंजुषा भगत यांची उपस्थिती होती. निवडीनंतर नवनिर्वाचित नगराध्यक्षा अर्चना चव्हाण यांनी MCN न्यूजला प्रतिक्रिया दिली असून त्यांनी नायगाव शहरवासियांचे आभार व्यक्त केले आहेत. गंगाधर गंगासागरे, MCN news, Naigaon, Nanded.